चौसष्ट वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी उबाठा गट आक्रमक. दोन दिवसांपूर्वी मानखुर्दमध्ये एक चीड आणणारी घटना समोर आली होती. एका चौसष्ट वर्षीय अनोळखी महिलेला स्वतःच्या घरी नेऊन तिच्यावर वारंवार बलात्कार करत मारहाण करून तिला नग्न अवस्थेत आरोपी उमेश गुलाबराव ढोक याने घराबाहेर फेकले होते. तसेच हेच तिला उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात दाखल केले, तेव्हा तिथे तिला वेळेत योग्य उपचार देखील मिळाले नाहीत, असा आरोप होत आहे. या घटनेचा निषेध करत आज शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आधी राजावाडी रुग्णालयात या महिलेची भेट घेतली. त्यानंतर रुग्णालय अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यानंतर राजावाडी रुग्णालयाबाहेर निषेध करत घोषणाबाजी केली. तसेच ट्रॉम्बे पोलीस ठाणे बाहेर जाऊन आंदोलन केले. या घटनेचा आणि राजावाडी रुग्णालय प्रशासनाचा निषेध करत असताना या सरकारच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था खराब झाल्याचं शिवसेना प्रवक्ता संजय घडी म्हणाल्या. Bureau report, Tej Marathi news.
Devendra Fadnavis ज्याचा उल्लेख नालायक म्हणून केला जातो, अशा नालायक गृहमंत्र्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. दुर्दैवाची घटना या ठिकाणी घडली. या ठिकाणी एका महिला प्रज्ञा शिंदे, प्रज्ञा सपकाळ आणि राजेश्वरी खेडकर आणि सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी ज्या त्रुटी ज्या पोलीस तपासामध्ये त्यांना आढळून आलेल्या आहेत, त्या या ठिकाणी या महिलेच्या बाबतीत झाल्याचं दिसतोय, परंतु त्या संदर्भातलं आलेलं नाही आहे. इथपासून सुरुवात होते. काही ज्या गोष्टी आहेत त्या महिलेच्या अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे हाय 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 हाय. खोके सरकार, खोके सरकार, खोके सरकार, मिंदे सरकार,
मिंदे सरकार, खोके सरकार, मिंदे सरकार, खोके सरकार. सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी. सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, मंत्री महिला विरोधी राज्य सरकारचा, महिला विरोधी राज्य सरकारचा. हाय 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 हाय.
शिवाजी.
ताई, अ, दुर्दैवी घटना आहे, मात्र अ, आज तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अ, निषेध करावा लागला. काय मागणी केलेली आहे आणि काय नेमकी समस्या होती?
आज या ठिकाणी जी घटना घडलेली आहे दोन दिवसापूर्वी, पासष्ट वर्षाची महिला, म्हणजे आज दोन हजार बावीस नंतर आपण बघतोय की आज उत्तर प्रदेशलाही मागे टाकून, बिहारलाही मागे टाकून सगळ्यात जास्त महिला अत्याचारावरच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडतायत. अगदी सहा महिन्याच्या मुलीपासून पासष्ट वर्षाची महिला देखील आता सुरक्षित राहिलेली नाहीये. कायदा सुव्यवस्थेच्या दररोज चिंधड्या उडवल्या जात आहेत आणि खरोखर ही पासष्ट वर्षाची माता आज आम्ही तिला भेटून आलो, अत्यंत वाईट अशी अवस्था तिची आहे आणि तिला त्या अवस्थेत पाहिल्यानंतर आम्हाला खरंच असं वाटतंय कुठे गेला यांचा. एका बाजूला भाजपच्या सन्माननीय नेत्या चित्रा वाघ सांगतायत की महिलांनी टोल फ्री नंबर दाबावा, मग कुठे अशा गरीब महिलांकडे मोबाईल आहेत आणि कुठे अशा अवस्थेत त्यांना टोल फ्री नंबर दाबायला जमणार आहे आणि काय त्यांना त्या संदर्भात प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. अत्यंत भयावह अवस्था. एका बाजूला बलात्कार होतात हे उदाहरणं देत आहेत की अंतर्गत
ठीक आहे, ठीक आहे, बाजू नाही नाही नाही.
बलात्कार झाले तर त्यांच्या अंतर्गत संबंधामधून ते झाले असतील अशा पद्धतीचे स्टेटमेंट द्यायला या नेत्या आता दजावताना मागे पाहत नाहीयेत. आणि आम्ही जे भयावह चित्र बघतोय ते ते अत्यंत अत्यंत भयानक आहे. महाराष्ट्राचं राजकीय संस्कृतीचा ऱ्हास झालाच आहे, पण त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था, आज म्हटलं जायचं की महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये महिला रात्री अपरात्री बिनधास्त फिरू शकतात, मुंबई सुरक्षित आहे, पण मुंबईच्याही सुरक्षिततेची बकाल अवस्था केलेली आहे. आणि याकरता आम्हाला जाब विचारायचा आहे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की मुलींसाठी योजना आणताय, बेटी बचाव सांगताय, एस टीमध्ये आरक्षण देताय, या सगळ्यापेक्षा एस टीतून प्रवास करणारी ती महिला सुरक्षित आहे का? बेटी बचावच्या तुमच्या ज्या तिने शिकावं हे म्हणताय तुम्ही, तिने योजनांचा लाभ घ्यावा असं म्हणताय तुम्ही, पण ती मुलगी, तिची इब्रत, तिची इज्जत सुरक्षित आहे का? हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. देशाची लोकशाहीचं मंदिर असलेलं संसद सुरक्षित नाही आहे एका बाजूला दिसतंय, आणि आज देशातील महिला पासष्ट वर्षाची माता गृहिणी, स्वप्नातही कुणी आमच्यासारख्या महिलेने विचार केला नसेल की पासष्ट वर्षाच्या महिलेलाही अशा पद्धतीचा भयंकर अत्याचाराचा तिला सामना करावा लागतोय. याच्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट आम्हाला आढळलेली अशी आहे की आरोग्य विभाग म्हणजे ही महिला नग्न अवस्थेत सकाळी जर एका महिलेला दिसते, ती शंभर नंबरवर फोन करते, घरातली मॅक्सी घालून त्या महिलेला पोलीस इथे आणून हजर करतात. दहा चाळीसला तिचं ॲडमिशन होतं हॉस्पिटलमध्ये, राजवाडी हॉस्पिटलमध्ये, आणि संध्याकाळी साडे तीन पन्नास नंतर तिच्यावर उपचार सुरू केले जातात. का तर म्हणे ती अनकॉन्शियस आहे तर ते कळायला वेळ लागला किंवा काय. एखादी महिला जर नग्न अवस्थेत तिथे दिसते तर सगळ्यात पहिलं तर तिच्यावर काही अत्याचार झालाय का या दृष्टीने गायनॉलॉजी डिपार्टमेंटने त्या पद्धतीने उपचार सुरू करायला पाहिजे होते. पण तसं न करता सर्जिकल याच्याखाली तिला ॲडमिशन करून घेतलं गेलं आणि त्यासाठी तिला ट्रीट केलं गेलं आणि त्यानंतर उपचार दुसऱ्या बाजूने वळवले गेले. मला वाटतं गृह खात्याचे तर तीन तेरा वाजलेलेच आहेत, पण आरोग्य खात्याची ही वारंवार जी दुरावस्था शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही मांडतो आहोत याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की आरोग्य व्यवस्था देखील आज त्या ठिकाणी पूर्णपणे बकाल झालेली आहे.